मनोज जरांगे यांचं समर्थन करण्यासाठी गावातून लोकसभा निवडणुकीत तीन उमेदवार देऊन त्यांचा सर्व खर्च लोकवर्गणीतून करायचा आहे. हा ठराव आहे धाराशिव जिल्ह्यातील सावरगावमधला. एका गावातून तीन उमेदवार लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेतलाय. हे झालं आहे फक्त एका गावचं, पण अख्ख्या मराठवाड्यातल्या प्रत्येक गावातून असे उमेदवार निवडणुकीला उभे करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. म्हणजे एका जिल्ह्यातून हजारो उमेदवार निवडणुकीच्या मैदानात असतील. मग इतके उमेदवार असतील तर ई व्ही एम मशीनद्वारे मतदान घेणं शक्य आहे का? ई व्ही एमच्या क्षमतेपेक्षा जास्त उमेदवारी अर्ज आल्यास मतदान बॅलेट पेपरवर घेतलं जाऊ शकतं का? जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. एका गावातून किंवा एका ग्रामपंचायतीतून तीन उमेदवार निवडणुकीत अर्ज दाखल करणार असतील तर एकट्या धाराशिव जिल्ह्यात सहाशे बावीस ग्रामपंचायत आहेत. म्हणजे एकट्या धाराशिव जिल्ह्यातून अठराशेपेक्षा जास्त उमेदवारी अर्ज लोकसभा निवडणुकीच्या मैदानात असतील. कोणत्या जिल्ह्यात ही संख्या पाच हजारांच्या वरही जाऊ शकते. त्यामुळे धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय. या पत्रात नेमकं काय म्हटलंय यावर एक नजर टाकूयात. आरक्षणामुळे मराठा समाजाकडून लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवारी अर्ज दाखल होऊ शकतात. अशा परिस्थितीत ई व्ही एम मशीनद्वारे निवडणूक घेण्यात अडचण येईल. मतपत्रिका आणि मतपेट्यांचा वापर करून निवडणूक घ्यायची झाल्यास तितकंच मनुष्यबळही लागणार आहे. उमेदवार जास्त झाल्यास मतपत्रित मोठा होईल आणि मतपेट्यांची संख्याही वाढेल. अशा परिस्थितीत काय करायचं असा प्रश्न धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाला विचारला आहे. खरंच अशा परिस्थितीत काय करायचं? उमेदवार जास्त झाल्यास ई व्ही एमवर निवडणूक घेणं शक्य आहे का? मतदान बॅलेट पेपरवर शिफ्ट होऊ शकतं का? हा तर निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार एका मशीनवर नोटासह फक्त सोळा उमेदवारांना समाविष्ट केलं जाऊ शकतं. असे चोवीस मशीन कंट्रोल युनिटने जोडले जाऊ शकतात. एक ई व्ही एमचा सेट तयार होतो, म्हणजे ई व्ही एमच्या एका सेटवर फक्त तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांना समाविष्ट केलं जाऊ शकतं. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत तेलंगणातल्या निजामाबाद लोकसभा मतदारसंघात अशी परिस्थिती निर्माण झाली होती, पण तिथे एकशे पंच्याऐंशी उमेदवार मैदानात होते. त्यामुळे अधिकचे ई व्ही एम युनिट जोडून मतदान शक्य झालं, मतदान घेण्यात आलं, कारण ई व्ही एमचा संच तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवार समाविष्ट करून घेऊ शकतो. त्यामुळे असे युनिट जोडून निजामाबादमध्ये मतदान शक्य झालं होतं. परंतु maharashtraत अगदी या उलट परिस्थिती आहे. maharashtraत एकाच लोकसभा मतदारसंघातून जवळपास दोन हजारपेक्षा जास्त उमेदवार रिंगणात असतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे ई व्ही एमवर इतके उमेदवार कसे सामावून घेणार, ई व्ही एमवर मतदान घेणं शक्य होईल का, असे प्रश्न निर्माण होतात. तर आत्ताच्या माहितीनुसार ई व्ही एमवर मतदान घेणं शक्य होणार नाही. अशा परिस्थितीत त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं लागेल, कारण एका ई व्ही एमचा सेट संच तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांना सामावून घेऊ शकतो आणि जर हजारो उमेदवार असेल तर ई व्ही एमवर हे शक्य दिसत नाही. त्यापेक्षा उमेदवार वाढले तर मतदान हे बॅलेट पेपरवरच घ्यावं लागणार आहे. उमेदवारांची संख्या जास्त असेल तर मतदान घेण्यास जास्त कालावधीसुद्धा लागू शकतो अशी देखील एक शक्यता आहे. पण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या प्रत्येकच उमेदवाराचा अर्ज ग्राह्य धरला जाईल असं नाही. काहींचे अर्ज बादही होतील. अर्ज बाद झाले आणि तीनशे चौऱ्याऐंशी पर्यंत उमेदवार असतील तर हे मतदान ई व्ही एम मशीनवरच घेतलं जाऊ शकतं. त्यामुळे आता अर्ज किती येतील आणि अर्ज बाद किती होतील यावर Maharashtra तील आणि विशेषतः धाराशिवसह मराठवाड्यातील लोकसभा मतदारसंघामध्ये हे निश्चित होणार आहे. त्यामुळे Maharashtra त ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान होईल असं म्हटलं जातंय. जर असं झालं तर ही प्रक्रिया दूर चालणार आहे, जास्त वेळ चालणार आहे, विलंब घेणारी आहे आणि यासाठी मनुष्यबळ देखील तितकंच लागणार आहे, हे निवडणूक आयोगाला देखील माहीत आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.